नमस्कार, Shubhada Vidyalaya यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा विज्ञान आणि सायन्स या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण सर्व सेमी आणि नॉन सेमीच्या मुलांची प्रथम घटक चाचणीची, विज्ञानाची आणि सायन्सची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. विज्ञान 1 आणि 2, सायन्स 1 आणि 2 या दोन्ही विषय मिळून प्रश्नपत्रिका आपल्याला या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरासहित सोडवलेल्या मिळणार आहेत. चालू शैक्षणिक वर्षाच्या ह्या प्रश्नपत्रिका आहेत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या सहज मिळतील. इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. चला तर मग मुलांनो, अधिक वेळ न घालवता आपण विज्ञान आणि सायन्सची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची उत्तरासहित सोडवू.
इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि 2ची प्रश्नपत्रिका प्रथम घटक चाचणीची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उत्तरासहित. त्याचबरोबर याच व्हिडिओमध्ये आपण science and technology part 1 आणि पार्ट 2ची क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. प्रथम आपण मराठी मीडियमच्या मुलांचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाची 20 गुणांची भाग 1 आणि 2ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा 3 गुणांसाठी. 3 गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्यांचं अचूक उत्तर आपण निवडून या ठिकाणी लिहायचं आहे. ब भागामध्ये खालील प्रश्नांचं उत्तर लिहायचं आहे 3 गुणांसाठी. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, चूक की बरोबर ते ओळखा. दिलेलं सूत्र हे बरोबर आहे. दुसरं, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे आपल्याला, तो आहे न्यूटन. तिसऱ्यामध्ये आपल्याला व्याख्या लिहायची आहे ऊर्जेची, कार्य करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा. प्रश्न दुसरा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 2 प्रश्न दिलेले आहेत, बघा दोन्ही प्रश्न, त्यांचं असं अचूक उत्तर आपण लिहायचं आहे. पहिला आहे, वस्तूवर बल लावले असता त्याचे वस्तूवर होणारे परिणाम लिहा. आणि दुसरं आहे, विजेच्या ठिणगीमुळे निर्माण झालेली आग आटोक्यात आणण्यासाठी पाणी वापरू नये. दोघांचं कारण दिलेले आहे. त्यानंतर विज्ञान 2, प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. 3 रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत, बघा त्या रिकाम्या जागा. पहिल्याचं उत्तर आहे थॅलोफायटा, दुसरं चक्रीय आणि तिसरं कलिकायन.
त्यानंतर ब भागामध्ये खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत आपल्याला. विसंगत घटक ओळखायचा आहे, तो आहे रुबेला. सहसंबंध ओळखायचा आहे, जीवाणू विघटक. तिसऱ्यामध्ये बीजपत्राच्या संख्येवरून वनस्पतीचे कोणते गट पडतात? 2 गट पडतात, एक बीजपत्री आणि द्विबीजपत्री. प्रश्न दुसरा बघा, 4 गुणांसाठी. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1, ऊर्जेच्या प्रमाणात काय फरक पडतो? आणि दुसरं आहे, लस कशी तयार केली जाते? दोन्ही प्रश्नांची अचूक उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर सेमीच्या विद्यार्थ्यांची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1चे question paper. Question number 1, filling the blank, 3 गुणांसाठी. 3 रिकाम्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरं पण दिलेली आहेत बघा, व्यवस्थित लक्षात ठेवा, याचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातील. बी भागामध्ये 3 गुणांसाठी 3 प्रश्न विचारलेले आहेत बघा. पहिलं चुकीबरोबर ते ओळखायचं आहे, पहिलं विधान आहे बरोबर आहे, सूत्र दिलेलं आहे. दुसरं गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे, तो आहे न्यूटन. तिसऱ्यामध्ये आपल्याला एनर्जीची व्याख्या लिहायची, एनर्जी म्हणजे कार्य. क्वेश्चन नंबर 2मध्ये आपल्याला दिलेले 2 प्रश्नांची उत्तरं लिहायची 4 गुणांसाठी. बघा ते दोन्ही प्रश्न. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचे विज्ञान भाग 1 आणि भाग 2, त्याचबरोबर सायन्स पार्ट 1 आणि पार्ट 2ची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.